हिरवे मूग. हिरव्या मुगाची महती आपण काय सांगावी? प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, मिनरल्स आणि विटॅमिन्स यांचा पॉवर डोस असणारे हिरवे मूग आपल्या आहारामध्ये असायलाच हवे. आणि आज आपण बनवतोय अशा मोड आलेल्या हिरव्या मुगाची हिरवी उसळ. रेसिपी चविष्ट आहे, पौष्टिक आहे. कांदा आणि टोमॅटोचा वापर नसल्यामुळे कापाकापी आणि चिराचिरी पण नाहीये, त्यामुळे ही रेसिपी एकदम झटकीपट होते. फक्त मोड आलेले हिरवे मूग तुमच्याकडे तयार. चला तर मग करूया विना वाटणा घाटणाची तरीही टेस्टी अशी हिरव्या मुगाची हिरवी उसळ रेसिपीची सुरुवात करूया. तर welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेऊया हिरवा मूग. या बरणीमध्ये आपण हे काढून घेऊ. ॲमेझॉनवरनं खास ही मी मागवली मोड आणण्याकरता. पाणी घालून घेऊया. दोन ते तीन वेळा पाणी घालून घेऊ आपण यामध्ये, उपसून घेऊ पाणी आणि मग नंतर स्वच्छ पाणी घेऊन मूग आपण हे भिजवायला टाकूया. आता याला मी झाकण लावून बंद करते आपण आणि रात्री आठ ते दहा तास वेट करूया. आठ ते दहा तासानंतर आपण हे झाकण काढून घेऊ. आता मुगातलं पाणी आपण काढून घेऊ आणि हे उपसायला ठेवूया. पाणी मी पूर्णपणे उपसून घेतलेलं आहे. या बरणीला वरती इथे जाळी आहे, त्यामुळे मी अशी ही जी बरणी आहे इथे प्लेस करते आणि पाणी आहे ते हलकंच यामधनं निघून जातं. साधारणपणे आठ ते दहा तास आपण वेट करूया मोड येण्याचा. मी बघाल तसे मस्तपैकी मोड आलेले आहेत. बारा तास झालेत अंदाजे. तुमच्याकडे कुठलंही अशा टाईपची बरणी नसेल तर तुम्ही कुठल्याही चाळणीमध्ये पण मुगाला मोड आणू शकता. एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण हे. उसळीच्या मसाल्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिले घेऊया मिरची, लसणाच्या पाकळ्या, आलं, कढीपत्ता आणि भरपूर सारी कोथिंबीर. मिक्सरमधनं हे वाटण ओबडधोबड आपण वाटून घेऊया. असं मस्तपैकी ग्रीन असं आपलं हे वाटण तयार झालं आहे. सगळ्यात पहिले एका भांड्यात किंवा कढईत घेऊया तेल. तेल तापलं की त्यामध्ये घालूया मोहरी. गॅस बंद करू कारण तेल चांगलंच तापलंय. घालूया यामध्ये जिरे, घालूया हिंग आणि आता घालूया मगाशी केलेला हिरवा मसाला. या सगळ्या प्रोसेसमध्ये मी गॅस बंदच ठेवला होता, कारण हा मसाला टाकल्यानंतर ते हे पटकन तो मसाला जळू शकतो, त्यामुळे मी गॅस बंद ठेवला होता. आता गॅस चालू करूया परत. मसाला चांगला आपण परतून घेऊ व्यवस्थित. घालूया हळद, मिक्स करून घेऊ. आता घालूया हिरवे मूग, परतून घेऊ व्यवस्थित.
हा असा मसाला छानपणे असा हिरव्या मुगाला लागला पाहिजे. घालूया गरम पाणी, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. यामध्ये आता घालूया मीठ आणि थोडासा चवीपुरता गूळ. ही स्टेप ऑप्शनल आहे, तुम्हाला नको आवडत असेल तर तुम्ही नाही घातला तरी पण चालेल. आता गॅस बारीक करूया आणि आपण यावरती झाकण ठेवूया. मी इथे पातेल्यामध्ये शिजवतीये, कढईमध्ये पण शिजवलं तरी पण चालेल. काही लोकं, अ, कुकरमध्ये शिजवणं प्रेफर करतात, पण त्यामध्ये ना थोडंसं लक्ष द्यायला लागतं मुगाकडे, कारण मूग पटकन शिजतो हिरवा मूग. तर तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचं असेल तर तुम्ही पटकन एक शिट्टी घ्या आणि बंद करा. आणि मी इथे शिजवत नाहीये, अ, कुकरमध्ये, कारण मला ना हिरवा मूग असा खूप गाळ झालेला आवडत नाही, त्याचं ना एक असं टेक्स्चर मेंटेन राहावं असं वाटतं, म्हणून मी शक्यतो ओपनवरती शिजवते. कमीत कमी दहा मिनिटं आपण मंद गॅसवरती हा शिजू देऊ. एक दहा मिनिटांनी आपण बघूया, एकदा आपण चेक करून बघूया मूग व्यवस्थित शिजले की नाही. मूग मी बोटावर घेऊन बघते नीट शिजले का, व्यवस्थित आता शिजलेले आहेत. या स्टेजला पिळूया आपण थोडासा लिंबाचा रस, मिक्स करून घेऊ आणि मस्तपैकी टेस्टी अशी moogachi usal आपली तयार आहे. हिरव्या मुगाची हिरवी उसळ सर्व करूया. आज आपण बघितली एकदम पटापट होणारी हिरव्या मुगाची हिरवी उसळ. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye.